विठ्ठल विठ्ठल सेवा निरंतर. आरोग्याची पालखी सेवा भक्ती भावे सुंदर. औषधी कीट घेऊनी दिंडी प्रमुख सज्ज, देती मातांची सेवा स्त्रीरोगतज्ञ. हिरकणी कक्षात आईला विश्रांती, पालखीत आरोग्याची होई दिव्य साक्षी. मार्गावर आरोग्यदूत सेवा देती तत्पर, औषधी तपासणी सेवा निरंतर. चित्ररथातून संदेश आरोग्य शिक्षण सुंदर. सेवेची ही वारी समाजास वंदन. अत्यावस्थ रुग्णांसी अतिदक्षता केंद्र, देतो जीवनदान आरोग्याचा हा मंत्र. भक्तीची ही वारी सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य सेवा आहे समाजाची. दूर करी वेदना वारकऱ्यांची सारी. सार्वजनिक आरोग्य विभाग योजना भारी. चला सर्वजण मिळूनी करू वारी सेवा, अर्पण करू भक्तिभावे आरोग्य सेवा.